नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. फॉरेस्ट कॉलनीत वॉर्ड नंबर एकमध्ये तेजस आप्पा गोटेंच्या हस्ते वॉल कंपाऊंडचे झाले उद्घाटन. आता गावीत लोकसभा सदस्य नंदुरबार यांच्या गाडीवर हल्ला झाल्याप्रकरणी माननीय पोलीस अधीक्षक यांना दिले निवेदन. तापी पाटबंधारे विकास महामंडळ अंतर्गत माननीय आमदार पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांनी दोंडाईचा या ठिकाणी घेतली आढावा बैठक. वॉर्ड नंबर देवपूर फॉरेस्ट कॉलनीमध्ये वॉल कंपाऊंडचे उद्घाटन तेजस आप्पा गोटे यांच्या हस्ते करण्यात आले. माननीय अनिल गोटे यांच्या निधीतून तेवीस लाख चौऱ्याण्णव हजार रुपयाचे काम मंजूर झाले. त्यानिमित्ताने आज तेजस गोटे यांच्या हातून भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला. या कॉलनीतील सर्व रहिवासी व चेअरमन हजर होते. माननीय अनिल गोटे यांच्या या कॉलनीतील रहिवासींना फार फार आभार मानलेत. यावेळी माननीय chairman D K Dandgawal, secretary Ravindra Ingale, Amol Suryavanshi, Subhash Kotkar, Vijay Nana Marathe, Milind Ingale, Lalit Pandit, Pravin Bharti, Vijay Wagh, Rupesh Suryavanshi, Mayur Dhatrak, Manoj Golpke आदी सर्व कॉलनीतील रहिवासी या भूमिपूजनाला उपस्थित होते.
माननीय अनिल अण्णाजी गोटे यांच्याकडे फॉरेस्ट कॉलनी परिसरातील नागरिकांनी त्यांच्या ओपन स्पेसवर चॅनल वॉल कंपाऊंडची मागणी केली होती. त्या मागणीचे मान्य करत व आपलं नागरिकांसाठी जे कर्तव्य आहे ते निभावत धुळे शहराचे कार्यसम्राट आमदार यांनी येथील वॉल कंपाऊंडसाठी तेवीस लाख चौऱ्याण्णव हजार रुपये निधी मंजूर केला होता. आज त्या कामाचे भूमिपूजन युवा नेते तेजसप्पा गोटे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तसेच फॉरेस्ट कॉलनीतील चेअरमन इंगळे साहेब व सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. आपल्या मा याआधी या परिसरामध्ये आमदार अनिल अण्णा गोटे यांनी असंख्य विकास कामे केली आहेत. पाईपलाईन असो, पिण्याची पाईपलाईन, शंभर दीडशे इलेक्ट्रिक पोल टाकले आहेत. आत्ताच आपल्या पावसाळ्यामध्ये कमीत कमी सोळा ते सतरा कॉलन्यांमध्ये इतकी वाईट परिस्थिती रस्त्यांची की धुळे शहराचे कार्यसम्राट आम आमदार यांनी स्वतः पंधरा ते सोळा कॉलन्यांमध्ये मुर्मीकरण तात्पुरता का होईना पण त्यांना नागरिकांना येण्या जाण्याची सुविधा उपलब्ध करून दिली. याचप्रमाणे आपल्या परिसरात अण्णांच्या निधीतून विकास कामे सुरू राहतील.
या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत.
हे संपूर्ण जे काम आहे हे जवळपास तेवीस लाखाच्या पुढे जाणारं आहे, ज्याच्यामध्ये.
डॉक्टर हिनाताई गावित खासदार यांच्या गाडीवर हल्ला झाल्याप्रकरणी माननीय पोलीस अधीक्षक यांना आदिवासी संघटनेतर्फे दिले. आज दिनांक पाच आठ अठरा रोजी जिल्हा नियोजन हॉलमध्ये आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत खासदार डॉक्टर हिनाताई गावितही आले होते, परंतु दिल्लीला काम असल्याने ते आढावा बैठकीतून पळत असताना त्यांच्या गाडीला मराठा समाज आरक्षणाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी गाडी अडवली, गेट बंद केले. पोलिसांच्या साहाय्याने गेट उघडल्याबरोबर गाडीवर चार ते पाच जणांनी हमला केला. सुदैवाने त्यांच्या गाडीचा पुढचा काच फुटला, पुढचा फार मोठा अनर्थ टळला. अशी घटना पुन्हा होऊ नये म्हणून आदिवासी संघटनेतर्फे माननीय एस पी साहेबांना निवेदन देण्यात आले. यावेळी मोहन सूर्यवंशी, कोकणी, विक्की बंडू वळवी, गावित गिरीश पवरा, राजेंद्र पवरा, दिलीप जे वसावे, राहुल पवरा, किसन अरविंद पवरा, दिनेश पाडवी, रामसिंग पवरा, पंकज पवरा, अनिल गांगुडे, दिनेश ठाकरे, रोहिदास वळवी, मनीष आदी सर्व निवेदन देताना उपस्थित होते.
एक आदिवासी महिला खासदारावर झालेला हल्ल्याच्या एक आदिवासी महिला खासदाराच्या वर हल्ला झालेला.
जिल्हाधिकारी कार्यालयातून बाहेर पडत असताना त्यांना काही समाजकंटकांनी त्यांच्या गाडीवर दगडफेक केली, त्यांच्या काचा फोडल्या आणि त्यांना हा रच हा कट त्यांनी त्या लोकांनी आधीपासूनच रचलेला होता. तर त्यांना जीवे ठार मार मारण्याची मारण्यात येईल असा आम्हाला एक एकंदरीत त्याचा आता तो अनुभव आला. दिनांक पाच ऑग पाच ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी हिनाताई ह्या जिल्हा नियोजनाच्या बैठकीसाठी आलेल्या होत्या. काही विषय आटोपून हिनाताईंना दिल्ली येथे जावायचे असल्याने त्या जिल्हाधिकारी कार्यालय याच्या कार्यालयातून बाहेर पडल्या आणि बाहेर पडत असताना समाजकंटकांनी हिनाताईंवर हल्ला करून हिनाताईच्या गाडीच्या काचा फोडल्या आणि गाडीवर दगडफेक केले. तर गाडीवर चढून अनेक लोकांनी त्यांना जीवे ठार मारण्याची जीवे ठार मार मारण्यासाठी त्यांनी हा कट रचलेला होता. तर एक आदिवासी महिला जाणून बुजून एक द्वेष भावना या याच्यातून समाजकंटकांनी त्यांच्यावर हल्ला केला, हा त्याच्यामुळे आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि जर अशा आदिवासी महिलावर सर्व दिवसाढवळ्या आणि ते खासदार असताना जर असा हल्ला होत असेल तर याच्यासारखं अजून दु दुर्भाग्य काय. म्हणून आम्ही सर्व आदिवासी बांधव, आद आदिवासी विद्यार्थी संघटने आम्ही सर्व मिळून आम्ही या हल्ल्याचा निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.
निषेध असो.
तापी पाटबंधारे विकास महामंडळ अंतर्गत माननीय आमदार पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांनी दोंडाईचा या ठिकाणी घे- घेतली आढावा बैठक. शिंदखेडा उपसिंचन योजनेचा कामाचा आढावा घेण्यात आला. किती कामे झालीत, कामे अपूर्ण किती आहेत, किती दिवसात कामे पूर्ण होतील, अशी संपूर्ण माहिती जयकुमार रावल भाऊ स्वतः तारखासह लिहून आढावा घेण्यात आला. जे अधिकारी कामावर पोहोचले नाहीत, फक्त कागदोपत्री नोंदी आहेत, अशा अधिकाऱ्यांचा समाचार घेऊन कडक कारवाई करण्याची अधिकाऱ्यांना तंबी देण्यात आली. पंधरा कोटी शहात्तर लाख रुपयाची सिंचनासाठी रक्कम मंजूर केलेली आहे. शेतकऱ्यांना लवकरात लवकर पाण्याचा फायदा व्हावा म्हणून ही आढावा बैठक घेण्यात आली.
वॉल वॉटरप्रूफिंग यापैकी भराव आणि चेकअप प्लॅटफॉर्म हे कामं पूर्ण केलेले आहेत.
लोगावचे चेअरमन कोण आहे?
कुठल्या याचं काम झालेलं नाही.
लिफ्ट जाऊन आता चला माझ्याबरोबर, तुम्हाला दाखव काय काम आहे. रविकन्या कुठे आहे?
त्यांना आहे ना, बरं का, त्यांना इंटरेस्टच नाही आहे कामात काही. हेच महत्वाचे आहे खरी गोष्ट.
औरंगाबादवाल्यांना मी स्वतः फोन केला.
कुठून फरक
तुम्ही मला बोलले की आठ दिवसात येतो, एकदा आपण काय चर्चा आहे काय नाही, तुम्ही काय साहित्य काढलं, कोणाकडे दिलं, काय दिलं, काहीच आम्हाला माहित नाही. तुम्ही स्थानिक लोकांना विचारत घेत ना. आता ही आमचे तरुण बांधव तुम्हाला गाड काढायला मदत करणार होते. पाणबुडे असतात, त्यांना बुडण्याचा अनुभव असतो नदी काठाला राहिल्यामुळे, त्यांचा बी अनुभव घेतला नाही साहेब.
पूर्वीचे भंगार आमचे लाखो रुपयाचे भंगार तिथे आहे.
भाऊसाहेब यांना हे माहित नाही किती गाव मिळून एक
साहेब, हा सर्व आढावा आढावा जो आहे ना, हे सर्व चुकीचे ऍक्च्युअल काम काम कुठं
बाकीचं पुढे जाऊ द्या तुम्ही.
काही त्यांना काही
कार्यकर्ते बसा, सागर बसा खाली.
विंध्यासिनी आता विंध्यासिनीचे चेअरमन ते त्यांना विचारून घ्या. जे काही दोन कामं चालू आहे माझे, त्यांच्याशी माझा कॉन्टॅक्ट आहे.
तुम्हाला नाव सांगतो, तुम्ही अजून चुकीची माहिती देतात मंत्री.
दुसऱ्यांना किती आमच्या वेळा लोकांना किती खोटं बोलतात.
सातशे आठशे लोकसंख्येचं
सागरी तालुक्यासारखं करावं लागेल मग असं जर नाही काम झालं तर कागदावर पैसे काढायचे, उलट सुलट सांगायचं. ते ते खरं सांगा ना, कोणाशी बोलताय, कोणाशी तुम्हाला आढावा बैठक कोणाशी चालू आहे?
त्यांच्याशी कॉन्टॅक्ट नाही माझा, म्हणजे
मग तुम्ही कसं काय गेले, कसं काय खोटं बोलताय?